बामणोद या गावातून एक पन्नास वर्षे इसम हा आपल्या घरात कोणाला काही न सांगता बाहेर गेला आणि बेपत्ता झाला. हा इसम अकरा May शनिवार रोजी सकाळी सात वाजता घराच्या बाहेर गेला होता, मात्र तो नंतर घरी परतलाच नाही. त्याचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र तो कुठेच मिळून न आल्याने faijpur police ठाण्यात दिनांक तेरा May सोमवार रोजी दुपारी बारा वाजून एक्केचाळीस मिनिटाला हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. नोकरीसाठी सुवर्णसंधी. yawal शहरातील सुसज्ज अशा G T Mahajan English medium स्कूलमध्ये दिनांक चौदा May रोजी शिक्षक भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. या शाळेत प्राचार्य पदासाठी एक जागा आहे, तर प्रायमरी टीचरसाठी तीन जागा आहेत. यामध्ये प्रायमरी इंग्रजीचा टीचर, प्रायमरी सायन्स मॅथचा टीचर आणि एक स्पोर्ट्स टीचर अशा या जागा भरल्या जाणार आहेत. तेव्हा तुम्हाला जर नोकरी हवी असेल तर दिनांक चौदा May रोजी जी टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये आवश्यक कागदपत्रासह भरती प्रक्रियेत सहभागी होऊन मुलाखत आपण देऊ शकतात. अधिक माहितीसाठी G T Mahajan English school येथे संपर्क साधावा. बामणोद या गावात संजय मनसाराम सोनवणे वय पन्नास वर्ष हे आपल्या कुटुंबासह राहत होते. दरम्यान दिनांक अकरा May शनिवार रोजी सकाळी सात वाजता संजय सोनवणे हे आपल्या घरात कोणाला काही न सांगता बाहेर गेले आणि बेपत्ता झाले. त्यांचा सर्वत्र शोध घेण्यात आला, नातेवाईकांकडे तपास केला, मात्र संजय सोनवणे कुठेच मिळून आले नाही. सर्वत्र शोध घेऊनही ते कुठेच मिळून न आल्याने faijpur police ठाण्यात विक्रम सोनवणे यांनी दिलेल्या खबरीवरून हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास faijpur police ठाण्याचे हवालदार प्रभाकर चौधरी करीत आहे. yawal शहर व तालुक्यातील रुग्णांसाठी खुशखबर. yawal शहरात गुरुवार दिनांक सोळा May रोजी सायंकाळी चार वाजता भव्य आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले आहे. अल्पशा नोंदणी फीमध्ये येथे तज्ज्ञ डॉक्टर अस्थमा, दमा, सी ओ पी डी, श्वसनविकार, मधुमेह, डायबिटीज, थायरॉईड आदी रोगांची तपासणी करणार आहे. E C G, P F टीची तपासणी केली जाणार आहे. सदर आरोग्य तपासणी शिबिरामध्ये मनोहर श्वास क्लिनिक व क्रिटिकल केअर सेंटरचे तज्ज्ञ डॉक्टर दीपक एम पाटील यांची उपस्थिती लाभणार आहे. सदर शिबिराचे आयोजन yawal शहरातील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या कॉम्प्लेक्समधील अंश हॉस्पिटलमध्ये करण्यात आले आहे. या शिबिराचे आयोजन अंश हॉस्पिटलचे डॉक्टर तुषार सोनवणे व डॉक्टर रितेश सोनवणे यांनी केले आहे व याच हॉस्पिटलमध्ये सदर शिबिरासाठी नोंदणीला सुरुवात देखील करण्यात आली आहे. तेव्हा श्वसन विकार, मधुमेह, डायबिटीज, थायरॉईड या रोगाने त्रस्त रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेऊन या ठिकाणी अल्प दरामध्ये आपली आरोग्य तपासणी करावी असे आवाहन अंश हॉस्पिटलच्या वतीने करण्यात आले आहे.